Audio Jungle. Audio Jungle.
स्वर्गीय चंद्रकला विश्वनाथ सातपुते यांना भावपूर्ण श्रद्धांजली. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी गणपती मळा येथील स्वर्गीय चंद्रकला विश्वनाथ सातपुते यांचे प्रथम पुण्यस्मरण शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता संपन्न झाले. यावेळी हरिभक्त परायण संस्कृतीताई कुटे यांची कीर्तन सेवा झाली. उपस्थितांना आध्यात्मिक संजीवनी देताना चांगले कर्म ठेवावे, भगवंत आपल्याला चांगल्या कर्मांचीच फळे देत असतो, दानधर्म करावा, गरजवंतांना मदत करावी असे प्रबोधन त्यांनी केले. प्रथम पुण्यस्मरण निमित्त आप्तेष्ट, नातेवाईक व मोठा जनसमुदाय उपस्थित होता. बळ दिले आम्हा बलवंत होण्यासाठी, दिशा दिली आम्हा यशवंत होण्यासाठी, प्रेम दिले आम्हा माणुसकी जपण्यासाठी, वाहतो ही आदरांजली तुम्हाला नित्य स्मरणासाठी, अशी भावना परिवार व नातेवाईकांकडून दिसून येत होती. सदर प्रसंगी संगमनेर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, अनिल शिंदे साहेब, गोरख शेटकुटे, बी आर सातपुते, केशवराव जाधव, योगिता सातपुते, सुभाष कुटे, अशोक सातपुते, रामनाथ बाळाजी कुटे, सुधाकर गुंजाळ, सर्जेराव चौधरी, अंबादास कुटे, गुलाबराव कुटे, संतोष गंगाधर कुटे, भागवत बाबा पतसंस्था सुकेवाडी खांजापूर चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक कर्मचारी यावेळी उपस्थित होते. आपले विनीत गंगा भागीरथी भागुबाई कारभारी सातपुते, श्री मनोहर विश्वनाथ सातपुते मुलगा, बाळासाहेब विश्वनाथ सातपुते मुलगा, अलका सातपुते सून, संगीता भाऊसाहेब जगताप मुलगी, मंगल बाबासाहेब पवार मुलगी, संजय कारभारी सातपुते पुतण्या, किशोर बाळासाहेब सातपुते नातू, संतोष राजेंद्र सातपुते नातू, शिवम मनोहर सातपुते, चैतन्य मनोहर सातपुते, धनंजय बाबासाहेब पवार, प्रमिला मनोहर सातपुते, संगीता बाळासाहेब संगीता बाळासाहेब सातपुते, गंगा भागीरथी मंदाबाई पानसरे, भाऊसाहेब जगताप, बाबासाहेब पवार, गणेश जयराम सातपुते, स्वाती किशोर सातपुते, प्रवीण राजेंद्र सातपुते, अक्षय बाबासाहेब सातपुते, प्रतीक्षा दीपक गुंजाळ, सचिन जगताप. लोकसंवाद न्यूज चॅनल मार्गदर्शक संदीप सातपुते, सहप्रतिनिधी लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
भावाचा देवा, मी तुझी शपथ घेऊन सांगतो, मी तुझं जीवे भावेने देवाचं नामस्मरण करेल. हेच माझं अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.
काही न लागे का भावाचे कारण, हो काही न लागे का आ भावाचे कारण, हो काही न लागे का भावाचे कारण, काही न लागे का भावाचे कारण, काही न लागे का भावाचे कारण, हो काही न लागे का भावाचे कारण, हो काही न लागे का भावाचे कारण, काही न लागे का भावाचे कारण. तुका म्हणे आना तो दाजी, तुका म्हणे आना तो दाजी, करिता बरोबरी आ दुरावती ऋणी, हो करिता बरोबरी आ दुरावती ऋणी, करिता भवाची पुरी आ भवाची पुरी वाहवाची वाहवाची भवाची पुरी रे. आ भवाची भवाची पुरी.
भवती पुरी वाहवती करिता बरोबरी
दुरावली दुरी करता बरोबरी दुरावली
दुरावली दूर दुरावली दूरी.
साठी भेट देऊन गेलेले सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर संचालक रामनाथ बाळाजी पाटील कुटे, वसंत मालक गोरखशेठ कुटे, भागवत बापा संस्थेचे चेअरमन भीमाशंकर सातपुते तसेच भागवत भागवत बापा संस्थेचे संचालक बी आर सातपुते हे या ठिकाणी येऊन गेले. तसेच या कार्यक्रमासाठी आपण एक पाच ते दहा मिनिटांमध्ये श्रद्धांजली अर्पण अर्पण करूया. या ठिकाणी सर्वात प्रथम मी भागवत बापा संस्थेचे माजी चेअरमन केशवराव जाधव यांना विनंती करतो, त्यांनी श्रद्धांजली अर्पण करावी. त्यानंतर पंचायत समिती माजी सदस्य व आमचे शिवसेना जिल्ह्याचे उपाध्यक्ष अशोकराव सातपुते यांनी श्रद्धांजली अर्पण करावी.
हरिभक्तपरायण संस्कृतताई कुटे यांनी त्यांच्या कीर्तनातून आपल्याला चांगलं मार्गदर्शन दिलं. स्वर्गीय चंद्रकला आईंना जाऊन आपल्यातून वर्ष झालं. त्यांची मुलं मनोहर, बाळासाहेब, दोन मुली, सामाजिक कामाची आवड असलेले मनोहर भाऊ आज ते आपल्या भागवत बाबा बँकेमध्ये त्यांची स्वीकृत संचालक म्हणून निवड झाली. एक चांगलं संस्कार देण्याचं काम या मातेने केलं. इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला असा प्रपंच फुलवण्याचं काम त्या आईने केलं. त्या आईला मी संघर्ष सामाजिक संघटना अहिल्याबाई नगर जिल्हा सुकेवाडी खांजापूर गावच्या सर्व संस्थेच्या वतीनं, भागवत बाबा बँकेच्या वतीनं, तसंच भारतीय जनता पार्टी संगमनेर तालुक्याच्या वतीनं आईला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
या ठिकाणी आपण ज्या निमित्तानं जमलो आहोत ते निमित्त म्हणजे आमचे मित्र मनोहर सातपुते. आम्ही दोघंही एक वर्गातले क्लासमेट आहोत. त्यांच्या मातोश्री चंद्रकला विश्वनाथ सातपुते यांना आपल्यातून जाऊन एक वर्ष पूर्ण झालं. खऱ्या अर्थानं आत्ताच ताईंनी सांगितलं आणि आपल्याच भागातील अतिशय सुंदर असं कीर्तनकार त्यांनी ज्यांनी कीर्तन केलं, पहिल्या वेळेस मला वाटतं दत्त मंदिरापाशी तिथं काहीतरी सेवा झाली होती त्या दत्तनगरमध्ये, आणि आज या ठिकाणी ते ऐकायला नाही भेटलं पण आज ऐकलं. अतिशय सुंदर असं कीर्तन या ठिकाणी त्यांनी केले आणि त्यांच्या बरोबर साथ देणाऱ्या सर्व मुली, आपण सर्वजण या कार्यक्रमानिमित्त जमलात, आपणा सर्वांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे तालुका शिवसेना परिवाराच्या वतीनं, माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या वतीनं या मातोश्रीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. थांबतो. ओम साईराम.
रामकृष्ण मंडळी, आज या ठिकाणी आमच्या भगिनी वैकुंठवासी चंद्रकलाताई विश्वनाथ सातपुते यांना जाऊन एक आज एक वर्ष झाले आणि त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलात. या निमित्तानं मी आपणा सर्वांना इतकं सांगू इच्छितो, आई आई कशी असती ही संस्कृती ताईने त्यांच्या कीर्तनामधून आपल्याला पटवून दिलं आहे. परंतु या मातेचा सुद्धा या कठीण संघर्षामधून जो काही उत्कर्ष होतो यासाठी तुकाराम महाराजांनी एका अभंगात सांगितलेलं आहे, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता निश्चिंतेने पावला विसवला, खुंडैली धावा तृष्णेची. आता कुठलीही तृष्णा या मातेला राहिली नाही आणि आज खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आज शेवट गोड झालेला आहे तिचा. तुकाराम महाराजांनी मातेच्या विषयी खूप काही सांगितलं. अजून बालकाच्या चाली माता जाणून पाऊल घाली. आई आणि संत हे बरोबर असतात. आईची उपमा फक्त संतांनाच दिलेली आहे. ज्याप्रमाणे आई ज्यावेळेस लहान लेकराला चालवायला शिकते त्यावेळेस त्याच्या पावलात पाऊल घालत चालते, तसे संत सुद्धा लहानपणापासून संस्कार करतात आम्हावर, आणि म्हणून ही संस्कृती आज या ठिकाणी पाहायला भेटते आपल्याला. मी या ठिकाणी इतकं सांगू इच्छितो, आई हे सगळ्यात महत्त्वाचं दैवत आहे. आई वडिलांसारखं कुठलंही दैवत नाही. म्हणून आई वडिलांची सेवा करणं खरं खऱ्या अर्थाने हीच ह्या मातेला श्रद्धांजली असेल. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, आपणा सर्वांच्या वतीनं, माझ्या करुले ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या गहिनीनाथ भजनी मंडळाच्या वतीनं या भगिनीला श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
मनोहर बाळासाहेब आणि तसेच सातपुते परिवाराच्या मातोश्री मातोश्री चंद्रकला आई यांचं आज प्रथम पुण्यस्मरण. खरं म्हणजे आईचं जाणं हे अतिशय दुःखकारक असतं. म्हणजे ती ज्यावेळी असते त्यावेळी तिचं अस्तित्व कदाचित आपल्याला जाणवत नाही, परंतु या एक वर्षात या परिवाराला क्षणोक्षणी त्यांची आठवण झाली असेल. असं म्हणतात की परमेश्वराला प्रत्येक ठिकाणी जाता येत नाही म्हणून आईचं स्वरूप बनवलेलं असतं. आणि ही पिढी, मागची पिढी तर अतिशय कष्ट करणारी, अतिशय कमी गरजा असणारी, केवळ आणि केवळ परिवारासाठी आयुष्य वा आयुष्य व्यतीत करणारी ही पिढी होती. त्या पिढीचा हा दुवा गेला आहे. या परिवाराला जे दुःख झालं त्यात माझा परिवार देखील सामील आहे. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, आपणा सर्वांच्या वतीनं, तसेच जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या मातोश्रींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
या कार्यक्रमासाठी गणपती देवस्थान ट्रस्टचे सदस्य गुलाबराव कुटे, तसेच दुधगंगा नागरिक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सुभाषराव कुटे, तसेच भागवत पतसंस्थेचे संचालक संदीप सातपुते, खांजापूरचे उपसरपंच गोविंद कुटे हे मान्य उपस्थित आहे. तसेच आमचे मित्र कुशाभाऊ सातपुते, भगवान शेठ सातपुते, हर्षल महाराज ताजने, भागवत साळवे हे उपस्थित आहे. तसेच या कार्यक्रमासाठी ज्या मुली ज्या संस्थेतून आल्या त्या सुनीताताई गजे यांचेही आभार मानतो, कारण आमची ही नात अशी अशी सुंदर प्रकारे कीर्तन करायला लागली, आम्हाला सुद्धा वाटत नव्हतं अशा प्रकारे कीर्तन करेल.